आपण संतनगरी शेगाव या ठिकाणाहून बुलढाणा लोकसभा परिवर्तन यात्रेचा शेगाव तालुक्यातील गावांमध्ये ही जी यात्रा जाणार आहे त्याच्यासाठीचा शुभारंभ करतो आहे. गेल्या अनेक महिन्यापासून जिल्ह्यामध्ये वन बुलढाणा मिशन ही जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण चळवळ सुरू केलेली आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा, गजानन महाराजांची भूमी, लोणारचं सरोवर आणि एवढा ऐतिहासिक गौरवशाली वारसा असताना आम्हाला मागासलेलं म्हटलं जातं. त्यामुळे हा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये सिंचन असेल, रोजगारीच्या संदर्भानं असेल, चांगलं काम झालं पाहिजे. आणि आताची जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे की सोयाबीन कापसाला भाव नाही, त्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, असे अनेक विषय मी घेऊन या चळवळीच्या माध्यमातून जातो आहे. आतापर्यंत 50 संवाद मेळावे, बूथ मेळावे, पदयात्रा अशा अनुषंगानं मी जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि आता 50 दिवसामध्ये 500 गावांमध्ये जाण्याचा माझा मानस आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.